चला, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो.
नमस्कार. लय दिसत ना डोकस विचारते. हे झालं पार.
हा.
काय म्हणतात, जटा जटा निघाले आता मरणाच्या केसात. लय दिसत नाही विचारलं व भाऊ बहिणी नका शिपुरा झाला टोल राहिला खाली.
काय राव हे?
टोल आणता का हो?
हा.
टोल आणता का तेवढं?
कुठे?
खाली खाटवर राहिला तसंच.
कार्यक्रम आहे इथं वस्ती हो, त्याच्यामुळे त्याचा आवाज येतोय कार्यक्रमाचा. कामाला जायचंय दाजीला. दाजी बसलाय आपला उरकून.
आणि पूनम ताईला झंपर शिवायच्या ताई.
हम्म.
पूनम ताई विचारती लय दिसत ना डोकं, परत इचराय भेटायचं नाही म्हणून. हो, तिकडे बसा तुम्ही.
ए अरे, मी का केस विचारित नाही, केस विचार माय. हा, काय त्या पांढऱ्या केसांना विचारती?
काय पुसल्या मॉडेलचे केस कापल्यात वही.
का?
ही.
अरे असं आहे ते, कोणीकडून कसा बी मांग पाडशील म्हणल्यावर कसं जमायला सांगा बरं. हा.
बाई, इतका कडाला भांगायचा.
मग काय काय राव, त्या ह्याचे ह्यानी चेहरा इद्रुक दिसाय तो दिसतोय है ना.
चला, जी देवाने दिलाय, जी जसा असेल तसा दिसणार हाया, वेगळं नाही दिसणार. बसा तिकडं. स्वतःच्या जर तोंडाला लाजायचं लपायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? हा.
मग.
बरोबर आहे का नाही भावा बहिणीनं? जे आहे ते आहे, त्यात काय एवढं हे करायचंय? बाय, मी असा दिसतोय, मी तसा दिसतोय. आता आम्ही असं दिसतोय, हाय ते हाय. जे आपल्याला देवाने रंगरूप दिलाय, जी चेहरा दिलाय ती.
नाही, पण आता जरा बुजल्यासारखं झालंय बरं का परत काय.
पलीकडे सारखं.
माग सारखी जरा तू.
बसली हो का भावा बहिणीनो, मला लय झंपर शिवायचे ते. सकाळी एक शिवला, आता अजून शिवायच्यात. म्हणलं आधी डोकस जरा कंगवा फिरवून घ्यावा डोक्यावर. काय झालंय
काय कमी वाजलं?
डोक्याला? परत इचरायला टाइमच नाही भेटत व मला.
वजच ठेवाय भेटाना, स्वतःकडे लक्ष द्या भेटाना. जरा खाली टाकून द्या.
काय करायचं?
स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात टाइम भेटाना झालाय. परपंचा परपंचा लय पत्तावा आलाय, काय सांगायचंय भाऊ बहिणीनो.
नको नको झालंय,
नको नको झालंय असं वाटतंय. लगीन करून सगळ्यात मोठी शिक्षा जर भोगत असेल तर लग्न करून भोगते मी तर.
पाच मग काय नको नको झाले, नको नको झालं. हम्म? ते काय म्हणतात ना, ते हातात झेंडा घेऊन आपलं कुठं तपाला बसला असं तरी जुळलं असतं. होय, डोक्याला सीन नाही, परपंच बघाय नको, लेकरा बाळा बघाय नको, काम बघायला नको, काहीच नको.
मग काय तर
सुखी कोण असन तर जे तप कराय बसलाय ना तीच असन सुखी जीवनात, दुसरा माणूस सुखीच नाही. नुसती वड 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 काम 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 करायचं, जीवाला त्रास करून घ्यायचा, आहे का नाही, एवढंच आहे. आणि त्याच्यात हे म्हणजे सगळ्याच गोष्टीचा संघर्ष बी करायचा. होय,
नका आता ही 2 दिवस सुटत नाही, सोडत नाही मी आता ही शिपूट 2 दिवस. काय पाहिजे मला? लय झालं होतं इद्रुपवाणी जटा जटा झालत्या, केस इचरून केस इचराय टाइम. आता जंपर कापायची, जरा उलसक बसावं म्हणलं घडीभर. मान बी लय दुखते ना, मान मोडाय होती भाऊ बहिणीनं, काय सांगू, मान पाठ एक होती.
बायको झाली जी आम्ही तर त्या ब्लाऊज शिवून आणि दाजी झाला जी आम्ही तिकडे गोण्या उचलून. हं? आणि कवर कष्ट करावं लागत आहे त्याचं काय सांगता येत नाही बाबा. जोपर्यंत आपले लेकरं बाळ नोकरीला लागत नाहीत, दोन पैसे आपल्या हातात देत नाहीत, तोपर्यंत हे असंच आहे बाबा. ती बी दिलं तर बरं होईल पोरींनी हातात पैसे, हा नाही तर परत म्हातारपणाला कुठं नाही इकडं जा कामाला, जा तिकडं कामाला, म्हणजे ती चालूच राहिलं मग. हं? मोठ्यापणी लेकरांचं नाही सांगता येत भावानं पण काय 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 लेकरं म्हणजे
काय कुठं जायचंय नोटा घेऊन तुम्हाला?
हा
विमानात बसून जायचं काय? लेकींच्या नोटावर टपून बसला काय तर तवर म्हातारा होईल.
नाही रे,
खायाला सुद्धा आहे ना, शेलक शेलक खाऊ वाटलं तर तोंडात दात नाही राहायचा चावायला. आणि काय करायचं पैशाचं?
मग काय,
एक खायचा तिथं चतकोर खावी लागेल काय दिवसांनी भाकर.
मग काय.
आणि पैसे पैसे हाय तवर कमवा, नका डोकं खाऊ माझं.
हम्म. त्यांच्या पैशावर नाही मी उड्या मारीत आणि त्यांच्या आशेवर नाही बसत मी. हो, पण आशा असते की आपल्या लेकरा बाळांनी जर 10 रुपये आपल्या हातात दिलं तर आनंद.
देतील 10 रुपये पिया, 10 रुपये आण ग बाय पप्पाच्या हातात द्यायला.
अरे ती नोकरी लागल्या म्हणतोय, आताच तिला म्हणलंय का दी म्हणून हातात.
नोकरीला लागल्यावर पहिलं 10 रुपये पप्पाच्या हातात आणून दे, वर एक्स्ट्रा 5 रुपयाचा ठोकळा बी ठेवू, 15 दे का नाही भाऊ बहिणीनं?
हम्म. मग काय,
फॉल नाही तर फॉल संपले तर अस्तर संपले ती मटेरियल आणावं लागत शिलाई मशीन. जाती जरा
तो सकाळ म्हणले असे तर गेलो असतो ना मग चालू.
कर्ज <laughs> काढून येते जरा अजून काहीतरी 10-5 कर्ज लागतं जीवाला. काय म्हणतात, जीवनात कर्जाची लय आवश्यकता आहे.
मग काय आहे माहिती आहे का, हे कर्ज पाणी काढून काय निवारण होणार आहे का? उलट वज डोक्यावर जास्त लादल्या जाते आणि मग त्याचं टेन्शन
दाजी तर भराय सुद्धा भ्या वाटतं दाजीला, बघा काढायचं तर लांबच राहिलं.
ज्यादा होतंय. बियाला कोण घाबरत, पण तेवढे पैसे पाणी पगार पडला पाहिजे ना. हा, नाही तर उगं जीवाची ताण मला डोक्याला टेन्शन घेणं देण्याचं.
चला भाऊ बहिणीनं, काय वाचतंय
ते लूज झालंय काय मला वाटतं असं हातात त्या हे धरल्यानंतर ते स्टँड वाजत आहे.
काय स्टँड वाजत
असं असं हलतंय.
कस काय गड्या, बघ माझं फोन फिन पडायचा माझा खाली.
नाही पॅक आहे ती.
तर हो काय आता डोकसं फिक्स चांगलं चापून चुपून विचारलंय, माग ही बी बांधलंय. आता मेहंदी लावणं कधी होतंय कोणास ठावं. होय
मस्त विचार करतोय मेहंदी लावा, हे करावं ते करावं, पण काही नाही.
भगोलेवाने तोंड आणि तांब्यावाने तोंड, कशी जख माराय. तांब्या एवढं तोंड आणि भगोल्यावाने तोंड माझ.
काय करावं.
काय भाऊ बहिणी, चला आज कानवार आहे व?
हम्म.
आज बाजार दिवस आहे काय नाही?
शनिवारी आज शनिवार.
चला भाऊ बहिणीनो, आता जेवण सुद्धा माझं तर तुटलंय, काय सांगायचं, जेवायचं सुद्धा ध्यान व्हायना मला तर त्या कामात गुतलं तर.
किती वाजले एवढे? 11:30 शाळा सुटून पाहिजे मला.
किती वाजले ते?
11:20 बरोबर आणायची जाऊ. शिवण्याला जाऊन आणायची.
आज सकाळची शाळा ना.
हा. जेवण करायचं निघायचं काम परत आलं की गेला टाइम.
लय धावपळ जीवनात, धावपळ सोपी नाही.
जीवन एक संघर्ष आहे, लक्षात ठेवा.
हम्म.
जन्म घेतला ना त्या दिवसापासूनच माणसाचा संघर्ष चालू होतो.
हम्म.
आणि त्या संघर्ष करून त्यातून पास होऊन तुम्हाला आहे ना पुढं जायचंय आणि त्याची तयारी आणि हिंमत ठेवावी लागते.
मग काय?
किती सांगू मी तुम्हाला, वैतागला ना माझा जीव तुम्हाला सांगू सांगू.
मग काय?
संघर्षच नसल्यावर जीवनात काय करायचं मग?
हम्म.
हा, काय करायचं म्हण मग?
हम्म.
तर तुम्ही असंच निवांत बसून राहिला असत.
काय त्या संघर्षाला काय करायचंय नेमकं?
हा?
काय मग कमून पण कशासाठी संघर्ष?
अहो पण जीवनात प्रत्येकाला संघर्ष आहे, तुम्हालाच आहे का?
हा हा, नाही नाही, पण मी काय मी म्हणेन नाही माझ्या एकट्याला ते.
मग जा देवाला भांडा, आम्हाला नका भांडू.
मी काय म्हणतोय, मी एकट्याला नाही संघर्ष म्हणेत, प्रत्येक जणाला संघर्षच करावा लागतोय, पण काय कमवून त्याच्यापेक्षा ही जन्म नाही घातलेला परवडत ना, कशाला आपला नाराज मर.
काय तर हा नाही घालणार देव तुम्हाला, त्याला देवाला माहिती झालंय की आता
हा, कशाला ही जीव सृष्टी तयारच कशाला केली, मला हीच काय कळणार नाही.
थांबा थांबा, देवाला माहिती झालंय तुम्ही जीवनात संघर्ष करू शकत नाही, म्हणून ती देवाने विचार केलेला आहे परत या माणसाला जन्म द्यायचा नाही.
हा, बरं आहे ना आपलं निवांत एखादा झाडाव एखादं काय ते आत्मा हिडत नाही तुझी, तसं आपलं एखादं झाडाव निवांत खायला पियाला नको आणि काय नको.
हा, हा, हा. मग आत्मा तरी काय मोकळ्यात वय, आत्म्याला शरीराची गरज असते.
आणि नकोच ना शरीर ती,
आणि नको तर मग ह्याला त्याला भूत होऊन लाग चाल आणि खायला माग चाल.
कशाला गुंतवून लागत आणि काय हो
सांगा या नवऱ्याला.
खायला मग चला.
हा? माणसाला मला ही खाऊ वाटतंय, मला चटणी पाहिजे, मला भाकरी पाहिजे, मग लोक तुकडं उतरून फेकते.
काय नको काय मग. बरं शांत बस आता, लय वराडले, शांत बस. लय डोक्याला तुला व्हायला लागलं ते संघर्ष ऐकून.
संघर्षाला हार मानणारा माणूस. हा
हा, हार नाही मानित मी संघर्षाला, पण ही मी म्हणतो जन्माला घातलंच कशाला प्रत्येक माणसाला, उगाच डोक्याला ताप प्रत्येक सगळ्यांच्या
बर बस की आता बस, नाही तुम्हाला करायचा संघर्ष करू नका.
संघर्ष मोकार किती लोकांना त्रास काढावा लागतोय राव, त्याच्यापेक्षा नाही जन्माला घातलेलं बरं आहे ना राव.
नाही नाही, जीवनात आमचा आम्हाला संघर्ष करावा लागतोय. बाकीची सगळी आहे ना मजात आहे तर भाऊ बहिणी, असं झालं झालं ते लय भांडणं झाली आमची आज घेण्या देण्याची संघर्षा वाचून. माझं चाललं होतं काय आपलं कर्ज पाणी उचलायचं आणि इथं मध्ये डोक्याला ताण.
कोणताच माणूस असा नाही की आता पुण्य करा म्हणतात, पुण्य पहिल्यापासून पुण्य केलं तर बुवा आत्म्याला जरा म्हणजे काहीतरी.
पुण्य केल्यावर पाप लागतं आणि खरं बोलल्यावर मिरची लागती. आता तुम्ही सांगा, पुण्य करायचं म्हणल्यावर खरं बोलावं लागतं आणि खरं बोललं की लोकांना मिरच्या लागत्यात.
अं,
ह्याचं काय म्हणजे पाप बी करायचं नाही, पुण्य करायचं नाही,
कोणता माणूस असा आहे की बाबा त्याच्या हातून पाप नाही घडलं?
मध्यम करायचं. घडतं ना, सगळ्यांच्याच हातून पाप घडतं.
हा, मग म्हणजे असं आहे, मग ते जीवनच नको ना, कशाला ते बाधात पडायचं घेऊन
काय बाया, काय बाय माणूस आहे देवा आहे, काय रे मला भेटलाय, कोणाला भेटू नका.
ते पुण्याच्या नको आणि पापाच्या नको आणि कुठं बरं आहे आपलं बरं. ए चल ए बा, चल काय रे तुझ्या बसून आपलं लांबच बरं आहे.
मला भेटला असा आडमोठा प्रश्न विचाराय, कोणाला भेटू नका.
जा, जा, जेवायचं.